काही महिन्यांपूर्वी जम्मू काश्मीर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उघडण्यात आलाय या पुतळ्याचं अनावरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे जम्मू काश्मीर मध्ये महाराष्ट्र सरकारतर्फे महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी जमीन खरेदी करण्याची सूचनाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केली आहे त्याच पार्श्वभूमीवर ओमर महाराष्ट्र विरोधी भूमिका घेतली आहे पण यापेक्षाही दुर्दैवी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र भवनाला विरोध करणाऱ्या ओमर अब्दुल्लांचे वडील फारुख अब्दुल्ला मुंबईतील पवित्र शिवतीर्थावर आले आणि त्यांच्यासाठी उद्धव ठाकरेंकडून पायघड्या अंथरल्या गेल्या हिंद हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब आयुष्यभर हिंदुत्व आणि मराठी अस्मितेसाठी लढा दिला पण त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची विचारधारा सोडल्यानं महाराष्ट्राला विरोध करणाऱ्या अब्दुल्ला आणि इंडी अलायन्सच्या चरणी लोळण घेण्यात धन्यता मानताय महाराष्ट्र भवन जम्मू काश्मीर मध्ये उभं राहीलच पण महाराष्ट्र उद्धव ठाकरे आणि त्यांच्या महाराष्ट्र विरोधी अब्दुल्लांसारख्या मित्रांना कदापि माफ करणार नाही